नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
श्री समीर मसिलकर यांचे श्री कृपा ज्वेलर्स, मांडा टिटवाळ्यातील सन एकोणीसशे नव्वद पासूनची सर्वात जुनी व एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. नऊशे सोळाचे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत गहाण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता शॉप नंबर सात, आशिष अपार्टमेंट, गणपती मंदिर रोड, मांडा टिटवाळा पूर्व. संपर्क Sameer Masilkar nine eight two zero eight seven two six three two किंवा nine seven zero two three one two nine five one one.
कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीचे सहाय्यक सचिव भगवान देशमुख सेवानिवृत्त. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीचे सहाय्यक सचिव भगवान देशमुख हे शासकीय नियमानुसार वयाच्या अठ्ठावन्नव्या वर्षी सेवानिवृत्त झाले आहेत. सेवानिवृत्त कार्यक्रमाचे आयोजन कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने कार्यालयात करण्यात आले होते. तर देशमुख कुटुंबियांच्या वतीने सिद्धिविनायक सभागृहात सत्कार समारंभ आयोजित केला होता. भगवान देशमुख हे एकोणावीसशे चौऱ्याण्णव रोजी हंगामी कर्मचारी म्हणून कामगार लागले. बारा रुपये रोजंदारीवर म्हणजेच महिन्याला तीनशे साठ रुपये पगार मिळत होते. अतिशय मेहनत घेऊन काम करायचे. बाजार समितीचे उत्पन्न वाढविण्यासाठी त्यांची सातत्याने धडपड असायची. त्यांच्या कामाची दखल घेऊन संचालक मंडळाने एकोणावीसशे एकोणनव्वद मध्ये सहाय्यक सचिव पदावर बढती झाली. पदाला शोभेल असेच काम केले. प्रशासकीय कामाचा दांडगा अनुभव असणारे एक आदर्श अधिकारी म्हणून त्यांच्याकडे बघितले जात होते. एकोणावीसशे एकोणनव्वद ते दोन हजार चोवीस पर्यंत सहाय्यक सचिव पदावर पस्तीस वर्ष काम करणे हा योगायोगच म्हणावे लागेल. बाजार समिती आपले एक कुटुंब आहे त्याप्रमाणे ते काम करीत होते. एकतीस मे रोजी सेवानिवृत्त झाले आहेत. सत्कार मूर्ती भगवान देशमुख यांना शुभेच्छा देण्यासाठी माजी आमदार नरेंद्र पवार, बाजार समितीचे संचालक अर्जुन बुवा चौधरी, भूषण जाधव, प्रभारी सचिव संजय हेगडे, तसेच बाजार समितीचे आजी माजी सचिव, संचालक, अधिकारी, कर्मचारी तसेच उपनिबंधक संस्थेचे राजेश लवेकर, बाजार समितीचे माजी सचिव रमाकांत देशमुख, ठाणे जिल्हा देशमुख मराठा समाजाचे अध्यक्ष आबासाहेब झुंजारराव, भाजपचे मुरबाड तालुका अध्यक्ष जयंत सुरेराव, पुणे महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका सुवर्णा सागर कापडे, पायगुडे, व्यापारी संघटनेचे वसंत डेडिया, सत टाकळकर, गणेश पोखरकर, प्रशांत माळी, ॲडव्होकेट हर्षद घोरपडे, शेतकरी संघटनेचे अशोक भोईर, रोहिदास पायगुडे यांच्यासह देशमुख कुटुंब व मित्रमंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने सत्कार मूर्ती भगवान देशमुख व त्यांच्या पत्नी यांचा भव्य स्वागत केले. तसेच पेढे वाटून व फटाके वाजवून ढोल ताशांच्या गजरात आनंद व्यक्त केला.
त्यामुळे आज माझा सेवानिवृत्ती निरोप समारंभ बाजार समितीच्या सर्व अधिकारी, कर्मचारी आणि समिती यांच्या वतीनं जो आयोजन केला त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे ज्यांच्या आज आधिपत्याखाली आज आपला हा कार्यक्रम संपन्न होत आहे ते बाजार समितीचे अनुभवी विद्यमान संचालक माननीय अर्जुनभाऊ चौधरी साहेब, भूषण जाधव साहेब, या कार्यक्रमासाठी खास उपस्थित असलेले या संस्थेचे माजी सचिव, माझे बंधू ज्यांना आम्ही दादासाहेब म्हणतो ते रमाकांत देशमुख साहेब, खास पुण्यावरून उपस्थित असलेले माझे साडू माननीय रोहिदास काका पायगुडे, त्यांच्या पत्नी सौ सुवर्णा ताई पायगुडे, माजी नगरसेविका पुणे महानगरपालिका, निकम कुटुंबीय, नंतर गडाख नाशिकवरून गडाख कुटुंबीय, माझे तळेगावचे संपूर्ण कुटुंबीय, माझे भाऊ दिलीप बंधू, मोहन काका असतील, सर्व माझे देशमुख कुटुंबीय आणि या तसेच रमालीय कुटुंबीय या संस्थेत आवर्जून या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे स्नेही माननीय वसंतजी देडिया, सदाशिव टाकळकर, दुर्गुडे सेठ, भावेची आणि माझ्या बदलापूर परिवारात माझ्या बदलापूरमधून जे माझे सहकारी आहेत जे ॲडव्होकेट हर्षद घोरपडे, मुरली सूर्यराव हे उपस्थित असेल, सर्व कर्मचारी, अधिकारी, महिला कर्मचारी यांचं सर्वांचं मी आजच्या या कार्यक्रमात स्वागत करतो.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.